हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. खूप साऱ्या ताईंची इच्छा होती की जी तुझी नेमप्लेट लागलेली आहे ती ताई जवळून दाखव आणि लायटिंग वगैरे लावून दाखव. तर ते फिटिंगचं काम थोडंसं राहिलेलं होतं, ते सगळं पूर्ण झालेलं होतं आणि याचा शॉर्ट व्हिडिओ पण जो आहे तो मी 2-3 दिवसापूर्वी टाकलेला आहे, पण तो काय सगळ्यांनी बघितला असं होत नाही आहे. ब्लॉग जे असतात ते सगळेजण बघतात, शॉर्ट बऱ्याच जणांना नोटिफिकेशन जात असेल नसेल माहीत नाही आहे, पण म्हणून विचार केला की चला ज्यांनी ज्यांनी बघितलेला नाही आहे त्या ताईंनासुद्धा डिटेल्समध्ये दाखवूया. ही जी कल्पना आम्हाला सुचलेली होती ना ती अशीच सुचलेली नव्हती. एक आपली यूट्यूबमधलीच ताई आहे, तिनं ना ईमेलवरती एक व्हिडिओ मला पाठवलेला होता आणि तिच्या घराला ना ब्लॅक कलरमध्ये छोटीशी जी नेमप्लेट होती ती अशी होती. मला ती खूप आवडली, त्यामुळे मग मी विचार केला की आपण ना त्यांनी ब्लॅकमध्ये बनवलेलं आहे तर आपण एक काम करूया, आपण ग्रीनमध्ये बनवूया, म्हणजे जसं झाड असतं ना तसं. आणि त्यांची छोटीशी होती, आपण मोठी बनवलेली आहे. म्हणजे ही जी मला जी कल्पना मिळालेली आहे ना ती आपल्या एक यूट्यूबमधल्या ताई थ्रूच मिळालेली आहे. खूप साऱ्या जणींनी जेव्हा जेव्हा फर्निचरचं काम सुरू झालं ना तेव्हापासून बऱ्याच जणींनी मला बरेचसे व्हिडिओ, मग ते फर्निचर असू दे, मग त्यांचं फिश टँकचं असू दे, खूप म्हणजे खूप, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही एवढ्या पद्धतीने त्यांनी मला फोटो मग भरपूर साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या होत्या. म्हटलं सगळं तुम्हाला शेअर नंतर करायचं. आतासुद्धा फर्निचर बनत आहे ना, बऱ्याच ताईंनी मला ईमेलवरती फोटो पाठवून आयडिया दिलेल्या होत्या कुठलं मटेरियल असावं. काही काही ताईंचं तर म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, त्यांनी त्यांना मला पूर्ण त्यांचं जे बिल असतं म्हणा किंवा कुठलं मटेरियल वापरलं काय सगळं सगळं शेअर केलेलं. मी बोलेन त्यांच्याबद्दल डिटेल्समध्ये एकदा, पण इथं काय आहे ते पण सांगते काय सुरू आहे. तर शेरूला एक औषध घातलेलं दिसत आहे, कारण का शेरूला वॅक्सिन द्यायची आहे, पण त्याच्या आधी ना त्या डॉक्टरांनी, जे डॉक्टर आले घरी शेरूला बघितलं आणि त्यांनी आम्हाला चिठ्ठीवरती लिहून दिलेलं होतं की असं असं अमुक अमुक आहे, तुम्ही मेडिकलमधून आणा, खाण्यामध्ये घाला, 5 दिवस झाले की मग त्याला आपण एक वॅक्सिनचा जो डोस आहे ना इंजेक्शन ते देऊया. पण आज तुम्हाला छोट्या मोठ्या शेरूच्या हरकती ज्या आहेत ते शेअर करणार आहे. देवा काय खरं नाही बाबांनो.
कोणीकडे घेऊन चाललाय याला?
खांद्यावर पाय टाक. पाय टाक नुसतं खांद्यावर.
जंप जंप. गो हळू हळू.
इकडं बघ.
मी पण बसू.
आता पोरांच्या ज्या मावशी आहेत, दादाच्या बहिणी, माझ्या बहिणी, आपला यूट्यूब फॅमिली बऱ्याच जणी म्हणतील की ताई स्वच्छता पण आहे का, तुम्ही जवळ घेता. साहजिक आहे, कारण शेरूची काळजी बऱ्याच जणींना आहे, सोबतच आमचीसुद्धा, मुलांचीसुद्धा आहे. तर हो, आता सगळं औषध गोळ्या जे काय आहे त्याला आता आपलं पाळीव फक्त म्हणायला झालेला एक प्राणी, पण तो आमचा आणि तुमचासुद्धा पाचवा फॅमिली मेंबर आहे. ज्याचा जसं तुम्ही आम्ही चौघांना बघता आणि 2 दिवस जर शेरू नाही दिसला तर मला तिसऱ्या दिवशी कमेंट असतात की ताई शेरू कुठं आहे. शेरू आपला पाचवा फॅमिली मेंबर आहे. फक्त म्हणायला गेलं तर तो एक पाळीव म्हणतात ना, आपल्या घरातला एक ज्याला नाव दिलेलं आहे बाबा की पाळीव जनावरं, पण तो माणसापेक्षा काहीही कमी नाही आहे. नवीन ताई आहे त्यांना कळत नाही नेमकं तुम्ही पाळलाय का असं तसं, तर काही माहीत नाही आम्हाला, कुठल्या गल्ली बोळ काय होतं, जन्म कुठे झाला, कुठल्या ह्याच्यातलं काही माहीत नाही. 1 वर्ष झालं, जसं मी जुन्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नवीन ताईंसाठी सांगत आहे. जेव्हा घराचं बांधकाम सुरू होतं तेव्हापासून तो इथं आलेला होता. तो म्हणतात ना, प्रेम केलं ना, लक्षात ठेवा, कुठंही माया निर्माण होते, पण गरज ही दोघांना असावी लागते. नुसता एक प्रेम करतोय आणि समोरच्याला त्याची व्हॅल्यू नसेल. आता या शेरूची आम्हालाही गरज आहे आणि शेरूला आमची पण गरज आहे, म्हणून हे सगळं झालेलं आहे. आणि पूर्वीचं ऋणानुबंध असल्याशिवाय माणूस असू दे, जनावर असू दे, आपल्याजवळ येत नाही.
ते काय ये चल वर ये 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 इकडे. मांडीवर ये, ये मांडीवर मांडीवर ये ये मांडीवर ये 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 मांडीवर ये. हा, बस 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 हा, बस हा, बस इथे बस. हा, बस बस मांडीवर बस बस. काका देतीस का काका? हा, चल जा खाली, खाली जा, चला. छान आहे खरं माझं. काय कुठली पण गोष्ट ऐकते.
इकडे रे.
आता जा तिच्या काकत बस जा.
ठीक आहे ग. बस खाली ती.
लक्ष माझ्याकडे आहे बरं का.
आमचा एक फोटो काढ ग.
तुझ्या मुळे टाकीवर बसते मला ये. टाकीवर नाव मागं बसते मा.
हा दिवस जो आहे तो दुसरा दिवस आहे आणि या दिवशी ना आपली आजी निघत आहे ताईनू. बऱ्याच जणीने आजीबद्दल खूप खूप कमेंट केलेल्या होत्या, पण आता जाणार आहे आणि थोड्या दिवसानं पुन्हा मी तिला घेऊन येणार आहे, कारण का आता काहीही सेट नाही आहे, कुठलं काहीही जागेवर नाही, त्यांची पण विनाकारण आपदा वगैरे होते. उन्हाळ्याच्या दरम्यान बघूया, मी विचार केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये गावाकडे वातावरण खूप गरमीचं वातावरण असतं आणि बघा वय झालेल्या म्हाताऱ्या माणसांचं खूप हाल होतं उन्हाळ्यामध्ये. मग मी विचार केलेला आहे की उन्हाळ्यात ना तिला इथं घेऊन यायचं, थोडंसं आराम करेल, सगळं सेट होईल तोपर्यंत. आता सेट नाही, काही नाही आणि त्यात त्यांची बँकेची जी कामं होती ती कामं पण आलेली आहेत. 10 तारखेपर्यंत ती करायची होती, त्यामुळे मग ते पण आणि ते पण होते, म्हणून आता आजी निघत आहे. हा, सावकाश जा.
आजीला आणि आजोबांना STला बसवून सागर आणि मग सागर तिथून जतला गेलेला आहे. देवीची यात्रा आहे. खूप साऱ्या जणांच्या कमेंट आल्या त्या. तर सागरची फॅमिली सगळी जी आहे ती याच दिवशी ना देवीच्या दर्शनाला जतला गेली आणि तिथून मग मी आणि तुमचे दादा निघालो आहोत नवीन घराकडे. आजीला STला बसवलं अगदी गाडीमध्ये. मामा येणार आहेत सांगलीपर्यंत बँकेची कामं करून मग त्यांना तिथून घेऊन जाणार आहेत. अशा पद्धतीने ते जे होतं ना ते नियोजन.
तर मी आलेले आहे आपल्या नवीन घरी. नवीन घरातली अवस्था आणि पसारा हा सगळा, सॉरी नवीन म्हणते जुन्या, आपल्या जुन्या घरी जी आपली लक्ष्मी तिकडे आलेलो आहोत. पण इथं काही अवस्था खूप भयानक आहे बाबा. हे सगळं आता धुयाचं आहे, पुसायचं आहे, काय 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 भरपूर सारं करायचं आहे. बघूया. हे देवघर सगळं रिकामं पडले, काय विचित्र अवस्था झाल्या. तर असो, चला आवरते. आज आज पसारा नेणार. डोळ्या माझ्या आणि तुमच्या दादाची भरून आले. असो, पण ह्याच घराची इच्छा होती की आम्ही तिकडं जावं म्हणून. कदाचित म्हणतात ना की सगळं देवाची इच्छा, पण जी गोष्ट आपल्याला म्हणतात ना इथून असते ना आपल्याला, ती सोडून जायची म्हटलं ना, ती सोडायचं म्हटलं तर असं रडू येतं. असो, मी आता पटकन मशीन लावून घेते. हे जे माझं आहे ते चालणारच आहे.
माझा जो काय अवतार आहे तो रिअल अवतार मी तुम्हाला शेअर केलेला आहे आणि मी वरचेवर करत असते ताईनो, कारण का तिथं पण तेच चालू आहे घरामध्ये सगळं धावपळ आणि कामं, आणि इथं पण तेच चालू आहे. त्याच्यामध्ये कधी वेळ तो घालवू सगळ्या ह्याला, म्हणून जे आहे जसं आहे तसं शेअर केले, इग्नोर करा.
तर मला जेवढं जेवढं शक्य होते तेवढे तेवढे डबे आता इथं रिकामी केलेले आहेत. तर अजून मशीन होते 13 मिनटावर आहे आताशी. जो काय बाजार होता तो सगळा मी एकात घालणार आहे. म्हणजे आता यातला जो काय बाजार आहे तो हा सगळा बाजार एकात एवढ्यासाठी घालायचा आहे, कारण आपल्याला काही गरज लागली आता तिथं वगैरे तर ते एका ह्याच्यात मिळावं, जेणेकरून कसं गडबड होऊ नये म्हणून. पण आता डोकं चालेना नेमकं काय काय गोळा करू. हे कपाट आहे ना, या कपाटामध्ये सगळ्यात जास्त सामान आहे. त्या कपाटातलं जर काढलं तर कमीत कमी 3-4 पोती भरतील एवढं साहित्य त्या कपाटात निघणार आहे. सोबतच या कपाटात नाही तर मुलं वगैरे असती तर बरं झालं असतं. तुमचे दादा पण नाही, ते एकटीच आपलं सगळं पसारा भरायला लागलेले आहे. त्यात ह्या घराला सोडून जाणं <laughs> म्हणजे काय म्हणतात की त्या एक भावना ज्या असतात ना ते येत असतात. पण असं बदल जो असतो ना तो बदल फार गरजेचा असतो. एकालाच आपण हे करून बसू शकत नाही, बरोबर. मी फक्त एवढीच आशा ठेवते की इथं आता कुणी दुसरं जे कोणी येणार आहे ज्याला आम्ही कुणी भाड्यानं देऊ. आता भाड्यानं द्यायचं एक ठरलेलं आहे, ज्याने आम्हाला आधी सांगून ठेवलेलं होतं खूप दिवसापूर्वी. या घरामध्ये जे कोणी येऊ दे भाड्यानं, त्यांचे असेच भरभराटी होऊ दे. कदाचित ह्याच घराची इच्छा होती की आता जा तुम्ही, तुम्हाला खूप मोठं दिलेलं आहे, खूप तुम्ही ॲडजस्ट केलं, आता थोडंसं तिकडे हे करा. फक्त स्वप्न एवढंच आहे की अजून थोडा दिवस गेलं की याही घराला जसं तिथं बनवलेलं आहे तसंच बनवूया, असं एक स्वप्न आहे. बघूया आता ह्या घरात उभारूनच ते काही जे शब्द आहेत ते मी बोलत आहे. 7 वर्षापूर्वी जर तेवढी परिस्थिती असती तर या जागी साधं बांधकाम केलं नसतं, या जागी मोठं बांधकाम केलं असतं. तेव्हा जर तेवढी परिस्थिती असती तर कच्च्या विटाचं म्हणजे कच्चं बांधकाम जास्त केलं नसतं, कॉलम वगैरे टाकून सगळं केलं असतं. पण तेव्हा परिस्थिती नव्हती ताईनो. परिस्थिती अशी होती, ज्यावेळेला ह्या घरात आलो ना त्यावेळेला खिडक्यासुद्धा लावलेल्या नव्हत्या. म्हणजे त्या खिडक्या ज्या आहेत ना त्या खिडक्या ह्या काचा वगैरे काही नव्हतं, हे सिलिंग नव्हतं, कुठलंही फर्निचर, नुसत्या 4 भिंती होत्या. त्या 4 भिंतीत येऊन आम्ही एवढं सगळं, त्या 4 भिंतीत आम्ही एवढं सगळं उभा केलेलं होतं. आज ह्याच घरात उभा राहून तो एक शब्द बोलते की लवकर ह्या घराचंही नशीब त्या घरासारखं. आता ती जागा जी होती ती खरंच ती जागा खूप चांगली आहे. पायगुणी आपण म्हणतो ना एखादी जागा पायगुणी आहे. कारण का सांगते, त्या जागेवर घेतल्या घेतल्या लगेच एवढं मोठं जे ऐश्वर होतं ते उभं राहिलं त्या जागेवरती. तर या घरात उभारून तोच शब्द मी म्हणते. बघूया तुम्ही मी जोडला आहात तर तुम्हाला लवकर बघायला मिळेल. फक्त एवढंच आहे की आत्ता जस्ट बांधलेलं आहे, याला आम्ही वाढवू शकत नाही, काहीही करू शकत नाही. त्याची एक योग्य वेळ यावी लागते. आपण म्हणतो ना एखाद्या प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. कदाचित या घराचं असंच असावं त्यावेळेला की तुम्ही जर इथं वाढवलं तर तुम्ही वेगळा प्रयत्न करणार नाही, तुमचं दुसरं वेगळं मोठं काही करणार नाही तुम्ही. म्हणून कदाचित हे एवढ्यातच म्हणजे आम्ही राहिलेलं असावं. का तर आम्हाला बाहेर कुठेतरी चांगला मोठा प्रयत्न करायचा होता आणि जो बाहेरचा मोठा प्रयत्न झाला तो यशस्वी करायचा होता. म्हणून कदाचित हे एवढं दोन ह्याच्यावरच बसलेलं असावं. पण अजून मनातून अशी एक आशा आहे, मनातून असं एक खूप हे वाटतं की लवकरच ह्याही घराचे दिवस ते येतील. पण असो आता ज्याला कोणाला आपण देणार आहोत त्यालाही अशीच भरभराट देत राहू हे घर. आणि आज उभारून इथं हा शब्द बोलते, माहीत नाही कधी खरा ठरेल काय ठरेल. पण जेव्हा कधी आपण बांधणार आहोत, एक अपडेट ही पण द्यायची होती, जेव्हाही कधी आपण इथं बांधणार आहोत, कारण आता हे नवीन आहे, लगेच याला पाडणं हे करणं ते करणं अजिबात शक्य नाही आहे. जेव्हाही कधी इथं बांधेन तर मी राहण्यासाठीच बांधणार आहे या घरामध्ये. त्यामुळे आपण आपल्या त्या घरामध्ये तर असणारच आहे, ती तर खूप लक्ष्मी. आणि मी एक म्हणेन की हे घर जसं लक्ष्मी मातेच्या कृपेने झालं तसं ते घर जे आहे ते लक्ष्मी मातेच्या तर कृपा खूप आहे. पण स्वामी, कदाचित स्वामींना वाटत होतं की मला खूप छोट्या ह्याच्यात होतं आहे, मला ॲडजस्ट करून राहावं लागते, मला ॲडजस्ट करून राहायचं नाही. हे बघा, माझी तयारी कुठेही असते, मी तसं तुम्हाला सांगितलेलं आहे. मी 800 रुपयाच्या खोलीत सुरुवातीला राहिलेली होती, जिथं भाडं 800 होतं, जिथं बाथरूमसुद्धा नीट धडकन होतं, जिथं परशा सगळ्या फुटक्या तुटक्या, वरनं आडी कधी पडते आणि कधी नाही, कौलं सगळी फुटकी तुटकी. मला मोबाईल नव्हता त्यामुळे ते फोटो वगैरे काही जुन्या आठवणी नाही आहेत, पण अशी ह्या ह्याच्यात राहिलेली आहे. प्रत्येक जागी ॲडजस्टमेंट करून राहायची सवय आहे. कदाचित ती ॲडजस्टमेंट जास्त झाली असावी म्हणून हे मिळालं. इथं पण खूप ॲडजस्टमेंट केली ताईनो. पावसाळ्यात माझ्या इथं खूप हलवायचे. पावसाळ्यात ना ही जी भिंत आहे ही पूर्ण भिंत ना अशी टेवलायची, त्याचं पाणी मी दाखवलेलं आहे, सगळं पाणी पडत होतं, इथून आत पाणी यायचं. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी इथं पण मी ॲडजस्ट केलेल्या आहेत. फक्त समाधान एवढं होतं की स्वतःचं आहे आणि यशस्वी आहे हे घर. या घरामध्ये एक ऊर्जा चांगली आहे, एवढं एक मनाला समाधान होतं. पण ॲडजस्टमेंट भरपूर होती, खूप ॲडजस्टमेंट, अगदी कपडे असू दे, ठेवणं असू दे, झोपणं असू दे. झोपण्याला तर आमची एवढी ॲडजस्टमेंट असायची ना, सकाळी दादा इथं झोपायचे ना, मधनं पाणी घेऊन जावं लागायचं, म्हणजे मी सांगू शकत नाही, पण तेवढंच पॉझिटिव्ह ऊर्जा होती. कदाचित तेच नको असावं म्हणून याच घरानं आपल्याला ते घर दिलेलं आहे, ती जी लक्ष्मी दिलेली आहे. मी स्वतः सांगते की खरंच सांगते, तो जो आशीर्वाद आहे ना, ते घर झालेलं, ते घर साक्षात महाराजांचा आशीर्वाद आहे. कारण सांगते मी स्वप्नात सुद्धा तेवढ्या मोठ्या घराचा विचार केला नव्हता आणि तेवढं सुंदर तुम्ही पाहिलेलं आहे. तिथं तर प्रचंड प्रमाणात पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. जसं या घरात जी ऊर्जा आहे ना, तीच ऊर्जा त्या घरात जाणवते. गेल्यापासून झोपलोय, कधीही दचकून कोणी उठत नाही, कधीही कुणाला झोप लागत नाही असं होत नाही. अगदी शांत एकदम समाधानी झोप लागते, कुठलंही असं काहीही जाणवत नाही, एकदम मस्त. दिवस कसा उगवतो कसा जातो, आता कामात आहे त्यामुळे तर काही नाही, पण खूप मोठी ऊर्जा आहे त्या घरामध्ये. अजून एक सांगते, आपण जिथं जाऊ तिथं आपण पॉझिटिव्हिटी निर्माण करू शकतो. फक्त ते घरही तेवढं आपल्याला साथ देणारं असावं. जसं आता बऱ्याच जणांचे घराचे अनुभव खूप वेगवेगळे असतात. या घरात गेलो असं झालं, त्या घरात गेलो ते तसं झालं. जसं मी सांगते की आज हे घर माझी लक्ष्मी आहे, बरोबर आहे, आणि ही जी लक्ष्मी आहे या लक्ष्मीनंच ती तेवढी मोठी लक्ष्मी आपल्याला दिलेली आहे. पण एक सांगते की घरही तेवढं असावं लागतं, त्या घरातलीही तेवढी ऊर्जा असावी लागते, तेव्हा कुठं आपण पॉझिटिव्हिटी निर्माण करू शकतो. नाही, बऱ्याच जणांचे खूप बेकार बेकार अनुभव आहेत. आपल्या घराचे आता जे नवीन घर झालेलं आहे त्या नवीन घराच्या सुरुवातीपासून तुम्ही पाहिलेलं आहे किती सुंदर सगळं काम झालेलं आहे, अगदी मस्त, कुठंही काही उबाडवं नाही, काही नाही. ज्या दिवशी पूजा होती आणि पूजेचे तुम्ही ब्लॉग पाहिले असेल त्याच्यामध्ये असं तुम्हाला जाणवत असेल की खरंच लक्ष्मीमाता, बाळूमामा, स्वामी समर्थ सोबतीला आमच्या होते, असं ते तर एक वातावरण होतं त्या दिवशीचं. म्हणजे ते 4-5 दिवस जे गेले ते खूप सुंदर. म्हणून सांगेन की हा त्यांचा आशीर्वाद आहे. त्यांना कदाचित त्यात ॲडजस्ट करून राहायचं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही खूप ॲडजस्ट केलं आणि मी कायम म्हणायचे, मी कायम पूजा जेव्हा करेल तेव्हा म्हणायचे मी खूप ॲडजस्ट करून पूजा करते, कारण तिथून इथंपर्यंत यायचं, तेवढ्यात सगळं करायचं. मी कायम त्यांना म्हणायचे की मी खूप ॲडजस्ट करून पूजा करते, तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्या. कदाचित ते असावं असो, पण थोडा दिवस एक त्रास होईल. आपण म्हणतो ना एखाद्या ह्याच्यातून आपल्याला गेल्यानंतर थोडंसं जाणवतं, तसं जाणवणार. हे घर जे आहे ते दादाचं आणि माझं आहे. हे घर भलेही या घरामध्ये दुसरे कोणीतरी येऊन राहतील, भाड्यानं वगैरे आपण देऊ, पण हे शेवटपर्यंत आमचं असणार आहे. ज्याचं म्हणतात ना की आम्ही कधीही केव्हाही येऊ शकतो. अगदी रेंटवरती जरी दिलं तरी आम्हाला जर वाटलं आम्हाला हे घर बघायचं आहे तरी आम्ही बिनधास्त येऊ शकतो, का तर हे घर आमचं आहे.
तर ताईनो चला, आज खूप सारं बोलले तुमच्याशी, मन खूप सारं हलकं केलं. हल्ली काही दिवसात तुमच्या संग गप्पा मारायला, बसायला, बोलायला अजिबात वेळ नाही, सगळं रुटीनच शेअर करत असते. पण या व्हिडिओचा इथंच मी एंड करते. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.